विघ्नहर्ता सिक्युरिटी सिस्टम. आता चोरीची चिंता सोडा आणि विघ्नहर्ता अलार्म सिस्टम आजच जोडा. अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याण्णव सत्तावीस बेचाळीस सत्तेचाळीस चाळीस व ऐंशी झिरो सात झिरो सात त्र्याहत्तर झिरो सात. श्रीरामपूर आणि संगमनेरनंतर आता कोपरगाव शहरात अतिक्रमणाविरुद्ध मोहीम राबवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. शहरातील वाढती अतिक्रमणे आणि नागरिकांच्या वाढत्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. शहरातील मुख्य रस्ते, फुटपाथ आणि सार्वजनिक जागांवर झालेल्या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी आणि पायदळ प्रवाशांना त्रास होत आहेत. शहराच्या या अतिक्रमणामुळे श्वास कोंडल्याचं चित्र दिसून आल्याने प्रशासनामार्फत सदरचे अतिक्रमण मोहीम राबवल्या जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आज कोपरगाव नगर परिषदेमार्फत नगर विकास अधिकारी व कर्मचारी यांच्यामार्फत जागा मोजमाप करून अतिक्रमण ठिकाणी लाल निशाण करण्यात आले आहेत. त्याचबरोबर अतिक्रमण केलेल्या नागरिकांना पालिकेमार्फत नोटीस बजावली जाणार आहे. या मोहिमेत नेमकं काय होणार याकडे आता नागरिकांचे व व्यावसायिकांचे लक्ष लागून आहेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.